जरांगे पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव करून हार घालून त्यांचे स्वागत करण्यात आले. या स्वागत सत्काराच्या कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर सचिन देवरे, हार्दिक निगळ, हर्षल पवार. मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या नाशिक येथील दौऱ्याप्रसंगी दिंडोरी रोड रिलायन्स पेट्रोल पंप येथे सकल मराठा समाजतर्फे आज सकाळी भव्य दिव्य स्वागत सत्कार करण्यात आला. त्याप्रसंगी दिंडोरी रोड, मखमलाबाद, मेरी म्हसरूळ परिसरातील महिला भगिनी, लहान मोठे बालगोपाळ, तरुण तरुणी, ज्येष्ठ नागरिक, डॉक्टर्स आदी मराठा समाजाच्या वतीने मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील नाशिक येथे त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आम्ही सर्व दिंडोरी रोड म्हसूळ परिसरातील, मखमलाबाद परिसरातील सर्व मराठा बांधव आज सकाळी रिलायन्स पेट्रोल पंप इथे त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे उत्सुक उभे आहोत आणि थोड्याच वेळात त्यांचे आगमन होणार आहे. आणि आम्ही सर्व मराठा समाज मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे सक्षम भक्कमरित्या त्यांच्या पाठीमागे उभा आहेत. आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ.
जय शिवराय, जय शंभूराजे. खरं तर शासनाने जो अध्यादेश काढलेला आहे तो प्रत्यक्षात पारित होण्यासाठी आम्ही सगळे इच्छुक आहोत आणि यासाठी आता 10 तारखेपासून पुन्हा जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत. ती गरजच भासू नये यासाठी संपूर्ण राज्यभर सगळा मराठा समाज पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरलेला आहे. जे आमचे हक्क गेल्या 75 वर्षापासून ज्यांनी हिरावून नेलेले होते त्या हक्कासाठी ही जी लढाई चाललेली आहे त्या लढाईमध्ये आम्हाला नक्की यश मिळणार आहे असं आम्ही खात्रीपूर्वक सांगतो. 16 तारखेनंतर खरोखर या कामाची दिशा ठरणार आहे आणि मला वाटतं 16 तारखेच्या आतच शासन हे सगळं डिक्लेअर करणार आहे आणि आमचं हक्काचं आरक्षण जे आहे ते आम्हाला परत एकदा मिळणार आहे, अशी आम्ही शासन दरबारी परत एकदा विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. खरं तर सर्व परिसरातील मराठा बांधवांना मोठ्या प्रमाणात उत्सुकता लागलेली आहे, कारण 26 तारखेच्या आनंदोत्सवानंतर पहिल्यांदाच मनोज जरांगे पाटील या रस्त्याने जात असताना सर्वांनी काल ठरवलं आणि त्याप्रमाणे सर्व मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर मी या आनंदात सहभागी होण्यासाठी सर्व या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि पाटलांनाही खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो का त्यांच्या माध्यमातून आम्हाला आज आरक्षण मिळालं आहे.
फार या ठिकाणी उत्सुकता आहे आम्हाला की संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, आमचा नेता मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आमच्या नाशिक नगरीमध्ये आलेला आहे आणि या ठिकाणी प्रसादनगर, कलानगर, म्हसरूळ परिसरातील सर्व मराठा समाज बांधव या ठिकाणी रिलायन्स पेट्रोल पंप म्हणजे राजमाता जिजाऊ चौकात या ठिकाणी सगळे जमलेले आहेत.
आणि सगळ्यांची उत्सुकता या ठिकाणी पूर्ण शिगेला लागलेली आहे की मनोज जरांगे पाटील ज्यांनी आम्हाला आरक्षण मिळवून दिलं त्यांना आम्हाला एकदा त्यांचं स्वागत करायचं आहे आणि त्यांना धन्यवाद द्यायचे. त्यासाठी या सगळे आम्ही मराठा समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहोत. मी या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व जे घरी बसलेले मराठी आहेत, जे टीव्हीवर बघतायत, मी त्यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण समजा रस्त्यावरची लढाई नाही उतरू शकत, पण कमीत कमी आपण आपल्या मोबाईलवरून जे ना हरकत दाखलपत्र आहे, जे पत्र आहे ते आपण जे ईमेल्स आहे सरकारचे त्याच्यावर आपण पाठवायचे आहे आणि ना हरकत पत्र हे लाखोंच्या संख्येने आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचे आहे, जेणेकरून आपलं आरक्षण या ठिकाणी मजबूत होणार आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. अखंड मराठा समाजाचा संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचे आमच्या नाशिक नगरीमध्ये आगमन होत आहेत. आम्ही सर्व मराठा समाज बंधू भगिनी आज इथे मोठ्या संख्येने त्यांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित आहोत आणि मराठा समाजाचं त्यांनी जी बुलंद आवाज जो उठवलेला आहे त्यांच्यासाठी खरोखर आम्ही त्यांचं मनापासून कौतुक करतो. एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.